नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आखाडा बाळापूर येथील महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची हदगाव येथे सदिच्छा भेट घेतली. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर निवडणूक रिंगणात होते. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता उमेदवार समर्थकांना मतमोजणीची प्रतीक्षा लागली आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील पदाधिकारी विनायक हेंद्रे, दिलीप मिरटकर, ठाकूरसिंग बावरी, श्रीधर हराळ, विजय पाटील दातीकर यांनी हदगाव येथे जाऊन नागेश पाटील आष्टीकर यांची भेट घेतली. यावेळी निवडणूक व मतदानबाबत चर्चा झाली. तसेच आष्टीकर यांनी लोकसभा मतदारसंघातील संभाव्य विकास कामाचा आराखडा मांडला आहे.